गेल्या 5 महिन्यांपासून ज्येष्ठ नागरिकांचे श्रावणबाळ संजय गांधी योजनेचे निराधार पेन्शन थकीत आहे. ते तात्काळ मिळावे यासाठी साथी निराधार संघटनेचे संयोजक महेश पवार यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांना थकत्या वयात मजुरीला जाऊन पोट भरणे शक्य नाही, कारण शरीरात त्राण नाही, पैसे कमवीत नाही म्हणून घरातही मान नसतो. वृद्धापनामुळे अनेक आजार जडलेले असतात. साध्या ब्लड प्रेशर, शुगरच्या गोळ्या सुद्धा घेण्यासाठी त्यांच्याजवळ पैसा नसतो. हे म्हातारपण त्यांच्यासाठी शापच बनलेला असतो. अशा परिस्थितीत त्यांना आधार असतो तो फक्त निराधार पेन्शनचा. मात्र हेच पैसे गेल्या 5 महिन्यांपासून थकलेले आहेत. दररोज तहसीलच्या चकरामारीत पैसे आले नाही अशी आपबीती सांगतात. तहसीलमध्ये ही या वृद्धांना सांगितलं जाते की आता निराधार मिळण्याची पद्धत बदलणार आहे, तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे, त्यामुळे पैसे येण्यास उशीर लागतो. मात्र यासाठी 5 महिने निराधार अडवून ठेवणे योग्य नाही. वृद्ध, दिव्यांग, विधवा यांना मिळणारे निराधाराचे पैसे तात्काळ मिळण्यात यावे ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री साहेबांना निवेदनाद्वारे दिली. हे निवेदन तहसीलदार साळवे साहेब आणि निराधार विभागाचे नायब तहसीलदार सोळंके यांना देण्यात आले. यावेळी साथी निराधार संघटनेचे संयोजक महेश पवार, निर्मला राठोड, छाया पाटील, विष्णू शिंदे, शोभा राव, लता मडावी, मंदा कोटनाके, विवेक घोडे आणि शेकडो कार्यकर्ते, निराधार लाभार्थी उपस्थित होते.
आमचे वयमानाचे पैसे अजून आलेले नाही, तर आम्ही 4-5 महिन्यापासून वापस जात आहोत बँकेतून. तहसीलवर गेलो 2-3 वेळ, तर अजून काही पताच नाही. आम्ही कसं करायचं? खर्चाले पैसे नाही आहे, का करायचं?
ज्येष्ठ नागरिक, अपंग, विधवा या सर्वांचं मानधन जे निराधार आहे पेमेंट, हे गेल्या 5 महिन्यापासून थांबलेलं आहे आणि डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहे. या प्रोसेसला वेळ लागत आहे, हे कारण आम्हाला वारंवार देत आहे. पण हे गरीब लोक आहे, हे ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्यासोबत सध्या डायबिटीज आणि बीपीच्या गोळ्या घ्यायसाठी पैसेसुद्धा नाही आहे आणि यांचे जर 5 महिन्यापासून पेमेंट थांबलं असेल निराधार, तर हे ताबडतोब सरकारने दिलं पाहिजे. मायबाप सरकारला विनंती करतो आम्ही की या सर्वांचे पैसे ताबडतोब यांच्या खात्यात टाकण्यात यावे.